नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. सुंदर लोकेशनमध्ये असलेलं हे अकराशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये घर आहे आणि या घराचे बांधकाम जवळपास साडेपंधराशे सोळाशे स्क्वेअर फूट इतकं झालेलं आहे. आणि हे घर फोर बी एच के आहे. खाली चार रूम आहे या घरामध्ये आणि वरती दोन बेडरूम आहे. आणि या घराची किंमत एकोणसाठ लाख रुपये इतकी ठेवली आहे. या घराचं लोकेशन आहे राजेंद्रनगर, मंगलधाम परिसर, अमरावती. मंगलधाम परिसर, महादेवखोरी परिसर हा यशोदानगरच्या साईडचा भाग येतो किंवा दस्तूरनगरच्या साईडचा भाग येतो. बघू शकता या व्हिडिओमध्ये तुम्ही बाहेरचं एलिव्हेशन, लोखंडी गेट बारा फुटी, आतमध्ये पी व्ही सी पोर्चला बसवलेला कार पार्किंग, दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा, आर्टिफिशियली गवत, पी व्ही सीमध्ये बाहेर असलेला पोर्चमधला लाईट, वॉलला पण लाईट अटॅच आहे आणि वरतं पोर्चला पण लाईट अटॅच आहे. एंट्री करताना हॉलमध्ये आपल्याला पी ओ पी दिसेल. वरती समोर टी व्ही पॅनल आहे आणि या वॉलला लाईट वॉलपेपर डिझाईनमध्ये लाईट बसवलेले आहे. वरतं पी ओ पीमध्ये चार साईडला चार लाईट आहे आणि पी ओ पीच्या आतमध्ये लाईट सिरीज पण बसवलेली आहे. बघू शकता हा एक लाईट आहे, थ्री फेजमध्ये लाईट आहे हा, सेलिंगच्या मधोमध अशा प्रकारे पण लाईट बाजूला बसवलेले आहे टी व्ही पॅनलच्या. तर अशा प्रकारे हा हॉल आपल्याला दिसतोय. हॉलमधून बाहेरचा व्ह्यू असा प्रकारे आपल्याला दिसेल हा हॉल. तर हॉलमध्ये P O P, P O पीमध्ये चार लाईट, लाईट सिरीज आणि मधातला एक थ्री फेजमधला लाईट आणि टी व्ही पॅनल. हॉललाच अटॅच किचन आहे. हॉलमधून किचनमध्ये एंट्री करताना पण वरती एक त्रिमुखी लाईट बसवलेला आहे, तो अशा प्रकारे आहे. आता आपण किचनमध्ये आलो आहे जो की हॉलला लागून आहे. किचनमध्ये पण आपल्याला पी ओ पी दिसत आहे. किचनचा वटा जो आहे तो एल शेपमध्ये आहे आणि संपूर्ण किचन वट्यावरती स्लॅबला अटॅच टाईल्स बसवलेली आहे. बघू शकता टाईल्सचा कलर अशा प्रकारे आहे. यामध्ये बेसिन आहे बाय एक, एक व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. किचनमधून हॉल, हा बेडरूमचा गेट आहे, ते गेट सध्या बंद आहे. आणि हा वॉशिंग एरिया आहे, तो वॉशिंग एरियामध्ये दोन संडास बाथरूम दिलेले आहे जे की कॉमन आहे. आणि वॉशिंग एरियाच बाजूला एक बेडरूम आहे.
बेडरूममध्ये निळ्या कलरचा आणि व्हाईट डॅशमध्ये कलर केलेला आहे आणि व्हेंटिलेशनसाठी एक विंडो आहे जे की वॉशिंग एरियाच्या बाजूने उघडते. तर वॉशिंग एरियामधील जे टॉयलेट बाथरूम मी म्हटलं होतं ते सेपरेट आहे. हे बाथरूम आहे, हा बेसिन आहे. बेसिनच्या वरती तीन प्रकारचं लाईट चमकेल अशा प्रकारे मिरर बसवलेला आहे, बघू शकता. आणि हा वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम. वॉशिंग एरियामध्ये एक संडास बाथरूम आणि हा जो किचनला अटॅच एंट्री साईडने बेडरूम आहे, यामध्ये पण अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आता ते बघू आपण. तर हे बेडरूम आहे, म्हणजे खाली दोन बेडरूम आहे, अशा प्रकारे बेडरूम आहे. बेडरूममध्ये बसवलेला वॉलपेपर आहे. सुंदर अशी डिझाईन आपल्याला बेडरूममध्ये वॉलपेपरची दिसत आहे. वरती पी ओ पी आहे, पी ओ पीमध्ये लाईट सिरीज पण बसवलेली आहे आणि दोन साईडने दोन लाईट दिलेलं आहे. तर अशा प्रकारे सुंदर या घराचं बांधकाम. खाली आपण बघितलं आहे हॉल, एक किचन आणि दोन बेडरूम. ॲज it is दोन बेडरूम असे प्रकारे वरती येईल आणि ते बेडरूम बघण्यासाठी तुम्ही या घराला व्हिजिट द्या. तर अशा प्रकारे हे घर एकोणसाठ लाख रुपयामध्ये अकराशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन आहे तपोवन सॉरी मंगलधाम परिसर मधील राजेंद्र नगर. तर आमचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आमच्याशी संपर्क करण्यासाठी खालील नंबरवर कॉल करा आणि लवकरात लवकर हे घर बुक करा. धन्यवाद.